माझं सोलापूर न्यूज चॅनल.
संगणक साक्षरता अभियानाचे औचित्य साधून सोलापूर शहरामध्ये आज दिनांक सव्वीस तीन दोन हजार चोवीस रोजी ठीक सायंकाळी चार वाजता सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ही रॅली हुतात्मा स्मृती मंदिर येथून सुरुवात होऊन तिची सांगता नाना नानी पार्क, सात रस्ता, सोलापूर येथे करण्यात आली. सदर रॅलीमध्ये एम के सी एलचे अधिकृत केंद्रातील केंद्र समन्वयक तसेच M S C I T करत असलेल्या विद्यार्थी सहभागी झाले होते.
माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.